सकाळची वेळ, हनुमंतरायांच्या दर्शनासाठी एक व्यक्ती हनुमान मंदिरात गेली, परंतु तिथंच हृदयविकाराचा झटका आला. त्यांना उपचारासाठी नेण्यात आलं, पण तिथं नेण्याआधीच त्यांची प्राणज्योत मालवली. भक्तानं देवासमोरच प्राण सोडले अशी चर्चा त्यानंतर नागरिक करू लागले. ही घटना घडली आहे अहिल्यानगरमध्ये. भिंगार येथील रोकडेश्वर हनुमान मंदिरात मंगळवार दिनांक एक एप्रिल रोजी सकाळी सात वाजता विलास ससे हे दर्शनासाठी आले होते. त्यावेळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. दरम्यान यावेळी हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सदस्य योगा प्राणायामसाठी भिंगार येथील भगवान गौतम बुद्ध जॉगिंग पार्कमध्ये उपस्थित होते. सकाळी सात वाजता जॉगिंग पार्क जवळील रोकडेश्वर हनुमान मंदिरात कुणीतरी व्यक्ती चक्कर येऊन पडल्याची प्राथमिक माहिती मिळाली. त्यांच्या मदतीसाठी सर्व सदस्य धावून गेले. ग्रुपमधील डॉक्टर असलेल्या सदस्यांना सदर व्यक्तीला हृदयविकाराचा झटका आल्याचं लक्षात आलं. सदस्यांनी तातडीनं संपर्क साधून रुग्णवाहिका बोलावून घेतली, तर शहरातील एका हॉस्पिटलच्या डॉक्टरांना संपर्क करून रुग्णाला घेऊन येत असल्याची माहिती दिली. शेवटी हॉस्पिटल गाठलं, मात्र हृदयविकाराचा झटका तीव्र असल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केले. हृदयविकाराचा झटका अत्यंत तीव्र असल्यानं सर्व सदस्यांच्या प्रयत्नांना अपयश येऊन ससे यांची प्राणज्योत मालवली. या घटनेनं ससे कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. परिसरातही हळहळ व्यक्त केली जातीये.